पोलीस मित्र सुरक्षा परिषद ऑफ इंडिया संघटनेचे प्रदेश सल्लागार उत्तम ठोंबरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भानसोली जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडी येथे आनंदात साजरा करण्यात आला. कर्जत तालुक्यातील चिंचोली ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील भानसोली जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडी शाळेतील विद्यार्थ्यांसोबत संघटनेचे ज्येष्ठ प्रदेश सल्लागार श्री उत्तमदादा ठोंबरे यांचा वाढदिवस आनंदात साजरा करण्यात आला. संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस नवनवीन ठिकाणी उपक्रम राबविले जातात. त्यातच आज 14 डिसेंबर रोजी ठीक सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी रायगड जिल्हा परिषद शाळा भानसोली व भानसोली आदिवासी अंगणवाडी या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने मुलांना शैक्षणिक साहित्य व जेवण देण्यात आले. संघटनेबद्दल त्यांचं कार्य खूप उल्लेखनीय आहे. गेली अनेक वर्ष ते संघटनेमधून समाजात समाजकार्य करत आहेत. त्यामुळे यावर्षी भानसोली येथील जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी व भानसोली वाडी येथील अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांच्या सोबत आपला वाढदिवस केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या निमित्ताने मुलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्ञानेश्वर साळुंखे यांनी मायेची शान व गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत केले, तर पदाधिकारी यांनी ठोंबरे दादा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. श्री उत्तम ठोंबरे यांनी सर्वांचे आभार मानले आणि यापुढे देखील असंच समाजकार्य समाजात केलं जाईल असे आश्वासन दिले. यावेळी अंगणवाडी सेविका मीना शशिकांत.